सेवासदन स्कूल ऑफ नर्सिंगचा शंभर टक्के निकाल, विद्यार्थ्यांचा सत्कार, यशाचं कौतुक करत संस्थाध्यक्षांचं मनोगत. शिस्त, गुणवत्ता आणि मेहनतीचं फलित, सेवासदनचा उज्ज्वल ठसा.
सेवासदन स्कूल ऑफ नर्सिंग गडहिंग्लज येथील बी एस सी नर्सिंग प्रथम सेमिस्टर आणि जी एन एम प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी यंदा शंभर टक्के निकालाची कामगिरी बजावली. यशाच्या या पर्वावर संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमासाठी संस्थाध्यक्ष डॉक्टर नागेश पटनशेट्टी आणि डॉक्टर राजश्री पटनशेट्टी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात रोपाला पाणी घालून करण्यात आली. जी एन एम अभ्यासक्रमातून प्रतीक्षा कांबळे, सुजाता कुराडे आणि सुरेखा पाटील तसेच बी एस सी नर्सिंगमधून श्रुती पाटील, ज्ञानेश्वरी आघाव, संतोष होतकर, प्रीती दाभोलकर आणि पूजा क्षीरसागर यांनी उत्तम कामगिरी करत अनुक्रमे क्रमांक पटकावले. विद्यार्थ्यांनी पहिल्याच प्रयत्नात मिळवलेले हे यश संस्थेसाठी अभिमानास्पद आहे, असे मत संस्थाध्यक्ष डॉक्टर नागेश पटनशेट्टी यांनी व्यक्त केले. यशस्वी विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनीही आपली मनोगते मांडून आपले अनुभव शेअर केले. या कार्यक्रमासाठी प्राचार्य डॉक्टर कपिल कांबळे, उपप्राचार्य राजश्री माने, डॉक्टर नलिनी सुलतानपुरे, कोमल गोणी, अफरोज मणेर, श्वेता दड्डी तसेच सर्व कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैभव कांबळे यांनी केले, तर आभार कोमल गोणी यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.